कोबीचे 2 प्रकार करणार आहोत. पहिला प्रकार आहे कोबीचे भजी. त्यासाठी छोटंसं वाटण तयार करायचंय. 2 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, पाणी न घालता मिक्सरला दरदरीत असं फिरवून घ्यायचंय. 1 वाटी पातळ चिरून घेतलेला कोबी घेतलाय. जसं कांदा भजीसाठी कांदा चिरतो तसाच कोबीसुद्धा पातळ असा चिरून घ्यायचा आहे. 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, छोटा पाव चमचा हळद, मिक्सरला फिरवून घेतलेलं वाटण आहे ते घालून घेतलं. हिरवी मिरची आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालून घ्या. हे मसाले, मीठ आहे ते पहिले कोबीला चांगले चोळून लावून घ्यायचे. कोबीमध्ये आपलं असं पाणी असतं, मीठ लावल्यामुळे कोबीला पाणी सुटतं. हे असं लावून आपल्याला 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा वाटी एवढे मुरमुरे घालून घेतलेत. मुरमुरे 2 ते 3 मिनिटं आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचेत. मुरमुरे भिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. मुरमुरे इथे मी 2 ते 3 मिनिटं बाजूला भिजत ठेवते. 5 मिनिटं झालेली आहेत. कोबीला पण तुम्ही बघाल तर पाणी सुटलेलं आहे. आपल्याला जे आता भजीचं पीठ आहे ना, ते ह्या कोबीला पाणी सुटले ना, त्या पाण्यामध्येच मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं दुसरं पाणी वापरायची गरज लागत नाही. इथे आता मी कोबी पुन्हा वर खाली करून घेतला. आपल्याला इथे आता बेसन घालायचं आहे. मी इथे पाऊण वाटी एवढं बेसन घालून घेतलंय. बेसन कोबीमध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जसं जसं बेसन मिक्स करत जाऊ तसं तसं अगदी कोबीमध्ये ते व्यवस्थित मिक्स होतं. वरून मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली. मुरमुरे आहेत त्यातलं सगळं पाणी आपल्याला हाताने असं दाबून काढून टाकायचं आहे आणि हे मुरमुरे जे आहेत ते आपल्याला त्या भजीच्या पिठामध्येच घालून घ्यायचे. मुरमुरे शेवटी घालायचे, आधी घालायचे नाहीत. म्हणजे भजीवरती अगदी छान ते मुरमुरे दिसतात. मी आता हे पाण्यातून काढलेले मुरमुरे आहेत ते हे सगळे भजीच्या पिठामध्ये घालून घेते. सगळे मुरमुऱ्यामधलं पाणी काढून मी मुरमुरे इथे आता हे घालून घेतलेले आहेत. मुरमुरे आपल्याला भजीच्या पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मुरमुरे घातल्यामुळे भजी दिसायला पण छान दिसतात आणि छान कुरकुरीत असे होतात. इथे आता मिक्स करून घेतले. आपल्या इथे भजीचं पीठ तयार झालेलं आहे. भजी तुम्हाला ज्या साईजमध्ये, ज्या आकारामध्ये करायचे त्या साईजमध्ये आणि त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. गोल मी इथे कोबीचे भजे घालून घेते. छान मुरमुरे तुम्ही बघाल तर शेवटी घातल्यामुळे भजीवरती मुरमुरे दिसत आहेत. तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवूनच हे भजी आता तळून घ्यायचे आहेत. सगळीकडून एकाच रंगावरती कुरकुरीत असे हे भजे तळून घ्यायचे आहेत. कोबीचे भजी तळताना गॅस मध्यम ठेवून तळले की छान सगळीकडून व्यवस्थित एकसारखे आतपर्यंत ते तळले जातात. गॅस कमी ठेवून तळले तर ते तेलकट होतात. कोबीचे भजी तळून झाले की ते तेलावरती तुम्ही बघाल तर सगळे तरंगायला लागलेले आहेत. आतपर्यंत तळले गेले चांगले की ते तेलावरती असे तरंगायला लागतात. छान हलके फुलके असे तयार होतात.
तळून झालेले भजी काढून घेते. ह्याच पद्धतीत सगळे भजी इथे तळून घेते. भजी इथे तयार झालेत. एक भजी तुम्हाला तोडून दाखवते. भजी तुम्ही बघाल तर आतपर्यंत छान तळले गेलेले आहेत. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. छोटंसं वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी 2 हिरव्या मिरच्या, छोटा अर्धा चमचा जिरं घालून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि अर्धा इंच आलं घातलं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्यामध्ये 5-6 लसणीच्या पाकळ्यासुद्धा घालू शकता. पाणी न घालता हे छोटंसं वाटण दरदरीत असं तयार करून घ्यायचं आहे. एक वाटी कोबीचा किस घेतलाय. कोबी मी इथे किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता. 2 मध्यम साईजचे बटाटे किसून घेतलेले आहेत. किस मी 2 वेळा चांगला धुवून पाण्यामध्ये ठेवला होता. पाण्यामध्ये किस ठेवला की तो काळा पडत नाही. अगदी छान पांढरा शुभ्र असा आहे. बटाटाचा किस आहे तो पाण्यातून काढून दाबून त्यातलं सगळं पाणी काढून मगच तो आपल्याला कोबीच्या किसमध्ये घालून घ्यायचा आहे. बटाटाचा किस घातलेला आहे, त्यामुळे ज्या आपण कोबीच्या वड्या करणार आहोत ना, त्या अगदी छान कुरकुरीत तयार होतात. इथे मी तयार केलेलं वाटण आहे ते घालून घेतलं. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा सफेद तीळ घातलेत आणि 1 चमचा मीठ घालून घेतले. मीठ तुम्ही चवीनुसार घालून घ्या. सगळे मसाले आहेत ते कोबीचा किस आणि बटाट्याचा किस आहे ना त्यामध्ये मिक्स करून आपल्याला 5 मिनिटं हे झाकून असंच ठेवायचं आहे. म्हणजे कोबी आणि बटाट्याचा किस आहे त्याला चांगलं पाणी सुटेल. मी इथे बटाट्याचा किस घेतलाय, त्याऐवजी तुम्ही कांदासुद्धा घेऊ शकता. एक वाटी एवढं ज्वारीचं पीठ घेतलंय. ज्वारीच्या पिठापासून कोबीच्या वड्या करत आहोत. पाव वाटी म्हणजे 4 चमचे तांदळाचं पीठ आणि 4 चमचे इथे मी बेसन घेतलेलं आहे. 4 चमचे बेसन आहे म्हणजेच पाव वाटी बेसन घालून घेतलंय. बेसन तुम्ही इथे नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण बेसन थोडं तरी घातलं तर वड्यांना चव छान येते, म्हणून मी इथे 4 चमचे एवढं बेसन घालून घेतलंय. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही फक्त ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घालून वड्या करू शकता. कोबीचा किस, बटाट्याचा किस ह्याला जेवढं पाणी सुटेल त्यामध्ये सुरुवातीला पीठ मळून घ्यायचं आहे. नंतर असं हातावर पाणी घेऊन थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ इथे मळून झाले. मी इथे वरून कोथिंबीर घालून पुन्हा पीठ एकसारखं असं करून घेते. पीठ मळताना पीठ जास्त घट्टही मळायचं नाही, तर मऊसूत असं आपल्याला इथे पीठ मळवून घ्यायचंय. चपात्या म्हणजेच पोळ्या करण्यासाठी पीठ मळतो ना तेवढंच हे पीठ मळवून घ्यायचंय. मी इथे जसं थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून घेतलंय आणि छान पीठ मळवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याचे 2 भाग करून 2 रोल तयार करून घ्यायचे. इथे मी चाळण घेतले, चाळणीला तेल लावून घेतले. आपल्याला खाली असं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे आपण जे रोल ठेवणार आहे ते चाळणीला खाली चिटकणार नाही.
तुम्ही 2, 3 तुम्हाला जसे हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही हे रोल करून घ्या. रोल एकसारखे चांगले करून घ्यायचे, कुठे जाड किंवा पातळ न ठेवता एकसारखा रोल असेल तर वड्या चांगल्या पडतात. मी इथे दोन्ही रोल आता करून चाळणीमध्ये ठेवून घेते. पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर ही चाळण आहे ती अशी ठेवायची आहे. गॅस मध्यम करून 15 मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. 15 मिनिटं आता मी हे रोल वाफवून घेते. 15 मिनिटं झालेली आहे. ताट काढून आपण रोल वाफले का ते चेक करूया. इथे तुम्ही सुरी किंवा टूथपिक घालून चेक करा. जर पीठ टूथपिकला सुरीला चिकटलं नाही म्हणजे समजायचे आपले रोल चांगले वाफवले गेलेले आहे. पीठ सुरीला किंवा टूथपिकला चिकटलं तर 5 मिनिटं अजून झाकण ठेवून वाफवून घ्या. अजिबात पीठ टूथपिकला चिकटलं नाही. गॅस बंद करून घेतला. हे रोल पूर्णपणे पहिले थंड करून घ्यायचे. रोल आहेत ते मी इथे पूर्ण थंड करून घेतले. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. रोल पूर्णपणे थंड झाल्यावरतीच वड्या कट करायच्या आहेत. वड्या अगदी व्यवस्थित कट करता येतात. जेवढ्या वड्या हव्या आहेत तेवढ्या तुम्ही कट करून घेऊ शकता. शिल्लक राहिलेले रोल आहे ना तो एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर 15 ते 20 दिवस अगदी छान राहतो. जेव्हा हव्या तेव्हा वड्या आपल्याला करून खाता येतात. आपण ज्वारीचं पीठ वापरलंय, ज्वारीचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही संपूर्ण बेसन आणि तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. इथे मी आता एक रोल जो आहे ना संपूर्ण तो कट करून घेते. तुम्ही बघाल तर एकसारख्या वड्या कट करता आलेल्या आहेत. 2 मोठे चमचे तेल आहे ते चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. गॅस कमी ठेवायची आणि आपल्याला इथे छान खमंग फोडणी तयार करून घ्यायची आहे. पाव चमचा एवढं इथे राई घातली. राई छान तडतडली की पाव चमचा जिरं घालायचं आहे. 1 चमचा सफेद तीळ, 10-12 कढीपत्त्याची पानं घालून खमंग फोडणी तयार करायची. तुम्हाला वड्या डीप फ्राय करायच्या असतील तर डीप फ्राय करू शकता. कमी तेलामध्ये हव्या असतील तर कमी तेलामध्ये शालो फ्राय करून खाऊ शकता. अशी खमंग फोडणी घालून शालो फ्राय केला तर वड्यांना चव अजून छान येते. गॅस कमी ठेवूनच वड्या आहेत त्या शालो फ्राय करायच्या आहेत. एका बाजूने शालो फ्राय झाल्यावरती दुसऱ्या बाजूने शालो फ्राय करताना हवं असल्यास साईडने थोडंसं तेल घालून घ्या. गॅस एकदम कमीच ठेवा म्हणजे वड्या छान खुसखुशीत तयार होतील. कोबीच्या वड्या करताना ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही बेसन आणि तांदळाचं पीठ वापरून सुद्धा ह्या वड्या करू शकता. फोडणी घालून शालो फ्राय केल्यामुळे चवीला अप्रतिम अशा होतात. तुम्ही नाश्त्यासाठी, जेवणासोबत तोंडी लावायला सुद्धा ह्या कोबीच्या वड्या करू शकता. मी दोन्ही साईडने छान असा सोनेरी रंगावरती वड्या शालो फ्राय केलेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.